लेखक साहित्यिक पवन भगत यांनी लिहिलेलं ते पन्नास दिवस या शीर्षकाचं पुस्तक मराठी एम एच्या पाठ्यक्रमामध्ये सम्मिलित केले गेले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये संपूर्ण विश्वात कोरोनासारखा व्हायरस पाहता पाहता इतक्या जलद गतीने पसरला की त्या व्हायरसमुळे अनेकांचे बळी पडले. त्यामध्ये दहा वर्षापासून तर सत्तर वर्षापर्यंतच्या जनतेचा मृत्यू झाला आणि लगेच संपूर्ण जगामध्ये टाळेबंदी करण्यात आली. भारत देशामध्ये सुद्धा शंभर टक्के टाळेबंदी सुरूच होती. अशा वेळेस रोजंदारीवर जाणारे हातमजूर कामगार एका गावातून दुसऱ्या शहरामध्ये जे आपली उपजीविका करण्याकरिता आणि रोजी मिळवण्याकरिता जे जात होते ते लॉकडाऊनमुळे त्याच ठिकाणी फसले. त्यांना आपल्या घरी परतण्याकरिता सर्व बसेस, ट्रेन आणि इतर वाहनेसुद्धा बंद होती. अशा कठीण लॉकडाऊनच्या वेळेस त्यांना जेवण काय तर पाणीसुद्धा मिळत नव्हतं. खाण्यापिण्यासोबत त्यांना अनेक वेदना, अनेक यातना सहन कराव्या लागत होत्या. याचे साक्षीदार तुम्ही आम्ही सर्वच आहोत. अशा हलाखीची परिस्थितीची दशा आणि संवेदना पवन भगत यांनी एका का कादंबरीत लिहिलं. त्या कादंबरीचं नाव आहे ते पन्नास दिवस. ह्या कादंबरीचा खूप गवगवा झाला आणि ही कादंबरी पाहता पाहताच देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. ते पन्नास दिवस या शीर्षकाची ही कादंबरी पाहता पाहता मुंबई विद्यापीठामध्ये एम ए मराठीच्या पाठ्यक्रमात सामील करण्यात आली. या कादंबरीचे लेखक पवन भगत यांना अनेक ठिकाणी अनेक मंचावर त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. ही कादंबरी चार भाषेमध्ये प्रकाशित करण्यात आली. चला तर लेखक साहित्यिक श्री पवन भगत यांचा साक्षात्कार करूया. नमस्कार, मी आहे विशाल डुंबेरे सुवर्ण भारत न्यूजमधून. आज आपल्याकडे असा एक महान व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी अल्प वेळातच एक कादंबरी लिहिली आहे. चला तर भेटूया अशा व्यक्तिमत्वाला ज्यांचं नाव आहे आदरणीय पवन भगत. भगत साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एवढ्या कमी वयात आपण जी कादंबरी लिहिली ते पन्नास दिवस, ही कादंबरी मुंबई विद्यापीठात एम ए विभागाला सिलेबसमध्ये लागलेली आहे. त्याबद्दल आपलं काय मत आहे आणि यापुढेही आपण कोणत्या विषयावर लिखाण करणार आहात का?
त्याचं काय आहे की ही कादंबरी एकंदरीत कोविडच्या वेळेस विस्थापितांच्या समस्यावर आधारित ही कादंबरी आहे. आणि ही कादंबरी लिहिताना माणसांचे जे लोंढे होते, जे ते रस्त्या रस्त्यावरून नि पायदळ निघाले होते आणि त्यांचा या देशातील एकंदरीत बहिष्कृत नागरिक म्हणून त्यांचा जो दर्जा मिळाला होता त्यांना बहिष्कृत नागरिकांचा, त्यांचा कुठलेही त्यांचे जे अधिकार आहेत, मौलिक अधिकार, ते हिरवण्यात आले आणि हिसकावून घेण्यात आले होते. त्यांच्याकडे असलेले जे पैसे आणि इतर साधनं संसाधनं हे त्यांचं शून्य झालेलं होतं. आणि एकंदरीत हा प्रवास करत असताना ते विस्त विस्थापित जे होते ते नागरिक भारताचे नागरिकच नव्हते, तर ते एकंदरीत या देशाचे एक वेगळ्या वसाहतीत निर राहणारे लोक म्हणून निर्माण झालेत. आणि त्यांचं देश त्यावेळेस फक्त हायवे होता आणि ते हायवेचेच नागरिक होते. आणि अशा हायवेवर राहणाऱ्या चा पायदळ चालणाऱ्या प्रवाशांच्या ज्या काही गरजा आहेत, ज्या काही उणीवा आहेत, ज्या काही समस्या आहेत, उपासमार आहे, भूक आहे, आरोग्याच्या स ज्या समस्या आहेत त्या स आपण आम्ही इत्थंभूत माहिती संकलन करून आणि त्याच्याबरोबर फिरून ते तो प्रपंच आपण कादंबरीच्या स्वरूपामध्ये आपण पंधराशे किलोमीटरचा प्रवास आपण विशद केलेला आहे. आणि ही कादंबरी काय सांगते? ही कादंबरी हुसकावून लावणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व करते आणि जात, धर्म, पंथ याच्याही पेक्षा एक भूक नावाची एक जे आहे ती श्रेष्ठ आहे ही कादंबरी सांगते. आणि एकोप्याने या भारताला सामोर नेण्यासाठी ही कादंबरी प्रयत्नशील आहे. ही कादंबरी अमरावती विद्यापीठ, त्याबरोबर नगर विद्यापीठ आणि आता नुकतीच मुंबईच्या विद्यापीठामध्ये एम ए अभ्यासक्रमात सेकंड इयरला लागलेली आहे.
धन्यवाद पवनजी भगत. चला तर पाहूया पुढची थेट भेट खूप लवकर सुवर्ण भारत न्यूजमध्ये.